मित्र हो नमस्कार, जय शिवराय. नांगरू स्वप्ने उद्याची या कार्यक्रमात मी Ajay Bhoir आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मित्रांनो, आज मी एका पत्रावरती बोलणार आहे, पत्राबद्दल बोलणार आहे, जे पत्र 1682 मध्ये संभाजीराजांना दिलं आणि त्या पत्रामध्ये उपदेश दिलेला आहे. उपदेशपर पत्र आहे. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूपश्चात त्यानंतर हे संभाजीराजांना पाठवलेलं पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये संभाजीराजांनी कसं असलं पाहिजे ह्या संदर्भात त्यांना उपदेशपर पत्र लिहिलेलं आहे. पत्र कोणी लिहिलं हे तुम्हाला वाचताना तुमच्या लक्षात येईल. अर्थातच व्हिडिओच्या शेवटी मी हे सांगणारच आहे. त्या पत्रातील काही ओळी मी तुम्हाला सांगतो, त्यानंतर पूर्ण पत्राचं वाचन करतो की आधी गाजवावे तडाखे मग भूमंडल धाके, ऐसे न होता धक्के राज्यास होती, आहे तितुके जतन करावे, पुढे अनेक मिळवावे, महाराष्ट्र राज्य करावे जिकडे तिकडे, शिवरायासी आठवावे, जीवित्व तृणवत मानावे. इथं बघा, शिवरायासी आठवावे, जीवित्व तृणवत मानावे, यहलोकी परलोकी राहावे कीर्ती रूपे. शिवरायांचे आठवावे स्वरूप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांचा आठवावा प्रताप या भूमंडली, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांची सलगी देणे कैसे असे. म्हणजे संभाजी राजांना सांगताना ते म्हणतात की शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांची सलगी देणे कैसे असे, तसे तुम्हाला राहायचे आहे, तसं तुम्हाला वागायचं आहे. पुढं लिहितात की शिवरायांची सलगी देणे कैसे असे, सखल सुखाचा केला त्याग, करुणी साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी असे. त्याहून करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. म्हणजे अर्थातच ह्या काही ओळी वाचल्या, ऐकल्या की आपल्या लक्षात येतं की शिवरायांचं जीवन कार्य कसं असेल, म्हणजे शिवरायांचं चालणं कसं असेल, शिवरायांचं बोलणं कसं असेल, शिवरायांची सलगी देणं कसं असेल.
म्हणजे संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन हे या पत्राद्वारे आपल्या लक्षात येईल की त्यांनी काही उपदेश केलेला नाही, तर त्यांनी या पत्रात काय सांगितलं, तर तुम्हाला कशाची गरज आहे, तर फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुणांची गरज आहे. त्यांनी जे केलंय तेच तुम्हाला करायचं आहे. ह्या पत्राचं वाचन मी आता करतोय, संपूर्ण पत्र. अखंड सावधान असावे, दुच्छित कदापि नसावे, तजविजा करीत बसावे एकांत स्थळी, काही उग्र स्थिती सांडावी, काही सौम्यता धरावी, चिंता लागावी परावी अंतर्यामी, मागील अपराध क्षमावे, कारभारी हाती धरावे, सुखी करून सोडावे कामाकडे, पाटवणी तुंभ निघेना तरी मग पाणी चालेना, तैसे सज्जनांच्या मना कळले पाहिजे. जनांचा प्रवाह चालिला म्हणजे कार्यभाग आटोपला, जनांच्या ठाई ठाई तुंबला म्हणजे खोटे. श्रेष्ठी जे जे मिळविले त्यासाठी भांडत बैसले, मग जाणावे पावले गलिमानसी. ऐसे सहसा करू नये, दोघे भांडता तिसऱ्यासी जये, धीर धरून महत्व कार्य समजून करावे. आधीच पडला ध्यास्ती म्हणजे कार्यभाग होई नास्ती, या कारणे समस्ती बुद्धी शोधावी. राजी राखता जग मग कार्यभागची लगबग, ऐसे जाणोनी या सांग समाधान राखावे. सकल लोक एक करावे, मलिम निपटून काढावे, ऐसा करिता कीर्ती धावे दिगंतरी. म्हणजे बघा इथं काय सांगितलंय की सकल लोक एक करावे, हा सर्वांना एकत्र करा, मलिम निपटून काढावे म्हणजे गनिमांना निपटून काढावे, ऐसा करिता कीर्ती धावे दिगंतरी. आधी गाजवावे तडाखे मग भूमंडल धाके, ऐसा न होता धक्के राज्यास होती. समय प्रसंग ओळखावा, राग निपटून काढावा. समय प्रसंग ओळखावा, राग निपटून काढावा, आला तरी तो कलो न द्यावा जनांमध्ये. राज्यामध्ये सकल लोक सलगी देऊन करावे सेवक, लोकांच्या मनामध्ये धाक उपयोजी नये.
बहुत लोक मेलवावे एक विचार भरावे, बहुत लोक मेलवावे एक विचार भरावे, कष्ट करुनी घसरावे म्लेच्छांवरी. आहे तितुके जतन करावे पुढे अनेक मेलवावे, महाराष्ट्र धर्म करावे जिकडे तिकडे, महाराष्ट्र राज्य करावे जिकडे तिकडे. लोकी हिम्मत धरावी शर्तेची तरवार करावी, चढती वाढती पदवी पहाल येणे, शिवरायास आठवावे जीवित्व तृणवत मानावे. इथं पत्रात काय लिहिलंय की शिवरायाचे आठवावे स्वरूप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, शिवरायांचा आठवावा प्रताप या भूमंडली. शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांची सलगी देणे कैसे असे. सकल सुखाचा केला त्याग, करुणी साधीजे तो योग, राज्य साधनाची लगबग ऐसी असे. त्याहून करावे विशेष, तरीच म्हणावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. म्हणजे या पत्रामध्ये शेवटच्या काही ओव्या आपण जर का पाहिल्या, म्हणजे काही ओळी आपण पाहिल्या तर आपल्या लक्षात येतं की संभाजी महाराजांना समर्थ रामदासांनी लिहिलेलं हे आज्ञापत्र आहे आणि त्या उपदेशपत्र आहे आणि त्या उपदेशपत्रात त्यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केलाय की शिवरायांनी काय केलंय आणि स्वराज्याचं रक्षण कसं केलंय. तर तेच या पत्राद्वारे त्यांनी सांगितलंय की तुम्हीही असंच करा. म्हणूनच ते लिहितात की शिवरायास आठवावे, जीवित व तृणवत मानावे, इहलोकी परलोकी राहावे कीर्तिरूपे.